MeenRashi वीस नोव्हेंबर नंतर काळा अध्याय संपणार, आनंदाचा अध्याय सुरू होणार, आयुष्यात येणार चमत्कारिक वळण. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या व्यक्तींच्या जीवनात गेली काही महिने जणू एक अंतहीन परीक्षा बनून उभी राहिली होती. भावनिक संघर्ष, अनिश्चितता, आर्थिक चढउतार, नात्यांमधील तणाव, आत्मविश्वासात आलेल्या खालच्या लाटा आणि मनावर येणारे जड ढग हे सर्व तुमच्याच खांद्यावर होते. पण आता प्रश्न असा आहे की हे सर्व कधी संपणार? नशीब पुन्हा कधी उजळणार आणि तुम्हाला तुमचा खरा प्रकाश कधी दिसणार? याच प्रश्नांची उत्तरं घेऊन वीस नोव्हेंबरनंतर एक प्रचंड शक्तिशाली बदल तुमच्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. हा बदल इतका निर्णायक असेल की तुमच्या मनात, नशिबात आणि प्रत्येक दिशेने तुम्हाला एक नवीन जीवनप्रवाह सुरू झाल्याची अनुभूती येईल. हा लेख तुम्ही शेवटपर्यंत नक्की वाचलाच पाहिजे, कारण इथे आपण फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या जीवनातील त्या मोठ्या टर्निंग पॉइंटचं गूढ उलगडणार आहोत, ज्याचा परिणाम पुढील एक वर्ष तुमचं जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. वीस नोव्हेंबरनंतर काय बदलणार? काळा अध्याय संपण्याची चिन्हे. गेल्या काही महिन्यात मीन राशीला आलेली घसरण, गोंधळ, अडथळे, तणाव, संशय आणि मानसिक भार हे सर्व एका काळ्या अध्यायासारखे होते. वीस नोव्हेंबरनंतर ग्रहस्थितीत होणारा बदल हा अध्याय पूर्णविराम देतो. पण हा काळा अध्याय संपतोय हे कसे ओळखाल? खाली प्रत्येक संकेत खूप विस्तृत आणि सखोल स्वरूपात दिले आहेत. एक, निर्णय घेताना येणारा गोंधळ अचानक नाहीसा होणे. काळ्या अध्यायातील सर्वात मोठी समस्या म्हणजे मनाचा गोंधळ. काय बरोबर, काय चूक, कुठे पुढे जावं, कुठे थांबावं, हे प्रश्न तुम्हाला दररोज अस्वस्थ करत होते. वीस नोव्हेंबरपासून ग्रहांची ऊर्जा तुमच्या मनात स्थैर्य आणेल. पहिली चिन्ह म्हणजे तुम्ही अचानक शांतपणे, नेमकेपणाने आणि आत्मविश्वासाने निर्णय घेऊ लागाल. जिथे भमरा होता तिथे आता स्पष्टता येईल. ही मानसिक स्पष्टता म्हणजे काळा अध्याय संपत असल्याची सुरुवातीची मोठी खूण. दोन, अडथळे तिथेच थांबतात आणि कामे पुढे सरकू लागतात. कितीतरी कामे तुमच्या हातात असूनही होत नव्हती. कधी तांत्रिक समस्या, कधी अनपेक्षित अडचण, कधी चुकीची वेळ, कधी चुकीची माणसं. बरेचदा तुम्ही प्रयत्न केले, पण ते टिकले नाहीत. वीस नोव्हेंबरनंतर अचानक तुमचे लक्ष जाईल की जिथे अडथळे येत होते तीच कामे आता सहजपणे पुढे सरकू लागतात. कोणी अडथळा आणत नाही, कोणी विरोध करत नाही. स्वतः वातावरण तुमच्या बाजूने काम करते. ही ऊर्जा बदलाची दुसरी स्पष्ट खूण आहे. दोन, नकारात्मक लोक आपोआप दूर जातील. काळ्या टप्प्यात तुमच्या आयुष्यात काही लोक येतात जे नकारात्मक विचार देतात, आत्मविश्वास कमी करतात, तुमचा फायदा घेतात, तुम्हाला चुकीच्या दिशेने नेतात. वीस नोव्हेंबरनंतर तुम्ही बघाल, हे लोक स्वतःहून दूर जायला लागतील. तुम्हालाही त्यांचे सहवास नकोसा वाटेल. कोणत्याही भांडण्याशिवाय, कोणत्याही कारणाशिवाय ते नात्यांच्या पार्श्वभूमीत अदृश्य होतील. ही अत्यंत शक्तिशाली खूण आहे, कारण विश्व तुमच्या मार्गावरचा कचरा आधी साफ करते, मगच चांगल्या गोष्टींची एंट्री होते. चार, सतत चाललेली थकवा, मनस्ताप आणि मानसिक दबाव कमी होणे.
MeenRashi मनाने खूप भावूक असते. गेल्या काळात तुम्ही खूप भावनिक ताण घेतला. कधी कोणाचे शब्द लागले, कधी कुटुंबातील ताण, कधी आर्थिक दडपण, तर कधी आयुष्याचा गोंधळ. या सर्वांनी तुमची ऊर्जा कमी केली होती. वीस नोव्हेंबर नंतर अचानक तुम्हाला जाणवेल, थकवा कमी झाला आहे, मन हलकं आहे, रात्री झोप शांत लागते, तुम्ही पुन्हा कार्यक्षम होता. हे म्हणजे काळा अध्याय भावनिक स्तरावर पूर्णपणे हटतोय. पाच अपेक्षित नसलेल्या सकारात्मक बातम्या येऊ लागतात. काळ्या अध्यायात चांगली बातमी येण्यासाठीही पर्वत हलवावा लागतो, पण टप्पा संपत असल्याची खूण म्हणजे अचानक मिळालेली चांगली बातमी, जसे की प्रलंबित काम पुढे जाणे, एखादी अनपेक्षित मदत, नवीन ऑफर, कोणत्याही जुन्या समस्येचे निराकरण. ही चिन्हे विश्व तुमच्याकडे आता सकारात्मकता पाठवत आहे. सहा स्वतःच आपल्याला जाणवणारी एक अदृश्य हलकेपणाची भावना येणे हा काळा अध्याय संपण्याचा सर्वात आध्यात्मिक संकेत आहे. वीस नोव्हेंबर नंतर काही मीन राशींना असे वाटेल की काहीतरी मोठे ओझे कमी झाला आहे, जणू काही मनाकडून कुठलातरी दगार दूर झाला आहे, भविष्याबद्दल एक आशेची भावना निर्माण होत आहे. हे असेल एक देवी संकेत की तुमच्या जीवनातील काळोखाची वेळ आता मागे पडत आहे. सात अचानक सुरू होणारी योग्य लोकांची भेट. गेल्या काही महिन्यात चुकीची माणसे भेटली, विश्वासघात झालाय, फसवणूक झालीये किंवा नकारात्मक अनुभव आले आहेत. वीस नोव्हेंबर नंतर तुमच्या आयुष्यात योग्य लोक, योग्य संधी आणि योग्य मार्ग भेटायला लागतात. तुम्हाला वाटेल की तुम्ही योग्य दिशेने जात आहात. नेमकी तीच माणसे समोर येतील जी तुमच्या आयुष्यात बदल घडवणार आहेत. एक अंतिम सत्य, या सर्व चिन्हांमधून तुम्हाला जाणवेल की वीस नोव्हेंबरनंतरचा काळ तुमच्या आयुष्यातील नशीब बदलण्याचा टप्पा आहे. हा बदल अचानक होणार नाही, पण एकामागून एक संकेत देत तुमचे संपूर्ण जीवन बदलवतो. हाच आहे काळा अध्याय संपण्याचा खरा अर्थ. विश्व तुमच्या बाजूने उभं राहते आहे. वीस नोव्हेंबरनंतर सुरू होणारा आनंदाचा अध्याय. वीस नोव्हेंबर हा फक्त एक दिवस नाही, तर मीन राशीच्या आयुष्यात एक नवीन कालरेखा सुरू करणारा वळणबिंदू आहे. ज्यांना वाटत होतं की जीवनात फक्त संघर्षच उरलाय, त्यांना आता वाटू लागेल की प्रत्येक संघर्षामागे एखादा मोठे दैवी कारण लपलं होतं. या तारखेनंतर सुरू होणारा आनंदाचा अध्याय हा फक्त बाह्य परिवर्तन नसून अंतर्मनाच्या खोलवर बदल घडवणारी प्रक्रिया आहे. एक भाग्यचक्र हळूहळू पण शक्तिशालीपणे तुमच्या बाजूने फिरायला लागेल. वीस नोव्हेंबर नंतर मीन राशीच्या भाग्यरेषेत अत्यंत सकारात्मक हालचाल सुरू होते. जी कामे तुम्ही कराल त्यात योग्य लोक भेटतील, योग्य वेळ मिळेल, योग्य दिशा आपोआप उलगडेल. सगळे एकदम होणार नाही, पण प्रत्येक पाऊल तुम्हाला जास्त सुरक्षित, स्थिर आणि यशाच्या दिशेने नेईल. तुम्हाला जाणवेल की नशीब तुमच्यासाठी काम करते आहे, तुमच्या विरुद्ध नाही. दोन आर्थिक क्षेत्रातील स्थैर्य आणि अनपेक्षित लाभ. मीन राशीने गेल्या काळात आर्थिक चढ उतार खूप अनुभवले आहेत. वीस नोव्हेंबर नंतर काही जणांना अचानक आर्थिक लाभ किंवा जुना आर्थिक ताण संपण्याचा आनंदही मिळेल. दोन आर्थिक क्षेत्रातील स्थैर्य आणि अनपेक्षित लाभ. मीन राशीने गेल्या काळात आर्थिक चढ उतार खूप अनुभवले आहेत. वीस नोव्हेंबर नंतर हातात पैसे टिकतील, खर्च नियंत्रित होतील, नवीन कमाईची संधी दिसेल, जुने थकीत लाभ मिळतील. सगळ्यात मोठी खूण म्हणजे पैसा साठू लागेल. तुम्ही जे काही कमवाल ते एका स्थिर पायावर उभे राहील.
काही जणांना अचानक आर्थिक लाभ किंवा जुना आर्थिक ताण संपण्याचा आनंदही मिळेल. तीन, मनातील अंधार हटेल आणि आत्मविश्वास प्रचंड वाढेल. मीन राशीच्या मनावर भावनिक ताण हा सर्वात मोठा भार असतो. वीस नोव्हेंबर नंतर तुम्हाला जाणवेल, मन हलकं झालं, भविष्यातील भीती कमी झाली, मनाची शक्ती वाढली, आत्मविश्वास पुन्हा जागृत झाला. जे निर्णय तुम्ही घेऊ शकत नव्हता ते आता सहज घेऊ शकाल. मी करू शकतो ही भावना इतकी प्रबळ होईल की तुम्ही आयुष्यातला सर्वात मोठा बदल घडवण्यास तयार व्हाल. चार, प्रेम, नाती आणि विश्वासात येईल उजेड. नात्यांमध्ये गैरसमज, दुरावा, तणाव हे मीन राशीला जास्त त्रासदायक असते. वीस नोव्हेंबरनंतर ताणलेली नाती सुधारतील, जुने गैरसमज मिटतील, संवाद वाढेल, हृदय पुन्हा प्रेमाला खुलं होईल. ज्यांचे प्रेम तुटलंय त्यांना परत जोडण्याचा योग तयार होऊ शकतो. एकट्यांसाठी हा काळ नवीन प्रेमाच्या आगमनाचा आहे. विश्व तुमच्यासाठी योग्य साथीदार पाठवायला तयारीत आहे. पाच, घर, कुटुंब आणि सुरक्षिततेचा अनुभव वाढेल. गेल्या काळात घरात काही ना काही तणाव, अस्वस्थता किंवा अंतर जाणवत होतं. वीस नोव्हेंबर नंतर घरात शांतता वाढेल, घरातील संबंध सुधारतील, एखादा मोठा गृहनिर्णय योग्य पद्धतीने होईल, नवीन घर, नवीन वस्तू किंवा स्थलांतराचा योग तयार होईल. तुम्हाला पहिल्यांदाच मी सुरक्षित आहे असा भावनिक आधार जाणवेल. सहा, करिअरमध्ये दिशा सापडेल, योग्य संधी मिळेल. गोंधळ, अनिश्चितता आणि अडथळ्यांनी तुमचे करिअर थांबवलं होतं. वीस नोव्हेंबरनंतर तुमच्या टॅलेंटचं योग्य मूल्य मिळेल. योग्य माणसांच्या नजरेत तुम्ही येऊ लागाल, कामात वेग वाढेल, नवीन पद, नवीन संधी किंवा नवीन दिशा मिळेल. करिअरमध्ये एक स्थिर आणि मजबूत पायाभरणी होईल. सात, आध्यात्मिक मार्गावर जागृती आणि दैवी संरक्षण. मीन राशीची खरी शक्ती म्हणजे तिची आध्यात्मिक जाण. या काळात तुमच्या जीवनात दैवी हस्तक्षेप जाणवू लागेल. तुम्हाला कळेल की काहीतरी अदृश्य शक्ती तुमची काळजी घेत आहे. काही अडथळे आपोआप संपत आहेत, मनात अनावश्यक भीती कमी होत आहे, कुठेतरी आतून मार्गदर्शन मिळत आहे. हा काळ तुमच्या आत्म्याला बाह्य जीवनाशी इतक्या सुंदररित्या जोडेल की तुम्हाला प्रत्येक दिशेने ऊर्जा, संरक्षण आणि मार्गदर्शन मिळू लागेल. आनंदाच्या अध्यायाचा मुख्य गाभा. वीस नोव्हेंबरनंतर मीन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा आनंदाचा अध्याय म्हणजे मन शांत, पैसा स्थिर, नाती मजबूत, करिअर दिशा मिळवणारे, संधी उघडणारे, भविष्य उजळ आणि आत्मा संरक्षित. जीवनात एक असं प्रकरण सुरू होतं जे तुम्हाला म्हणायला लावेल, कदाचित हा काळ माझ्यासाठीच थांबला होता. आता दैवी संरक्षण आता सक्रिय होत आहे. ज्यावेळेस माणूस सर्वात जास्त एकटा वाटतो त्याचवेळीस विश्व त्याच्यासाठी सर्वात मोठी योजना तयार करत असते. आता ती योजना उलगडत चालली आहे. तुमचे प्रयत्न, तुमचे अश्रू, तुमची जिद्द याचं फलित आता तुम्हाला मिळणार आहे. एक दार कायमचे बंद होत आहे आणि एक दार तुम्हाला प्रकाशात घेऊन जाण्यासाठी उघडतंय. हे नवीन दार म्हणजे संधींना आमंत्रण, प्रेमाला स्वीकार, करिअरला वेग, आर्थिक स्थिरता आणि मनाला समाधान. वीस नोव्हेंबर नंतरचा काळ तुम्हाला फक्त पुढे नेणार नाही, तो तुम्हाला उंचावर नेणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.